हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून आम्ही पेरणी हरभऱ्याची सुरू केली.
हो हो बरोबर.
तर ह्या दोन तीन दिवसात फक्त पश्चिम महाराष्ट्राकडं, तिकडे कोकणाकडं तुरळक तुरळक पाऊस पडणार आहे.
हो हो हो.
पण बावीस तारखे दीपावलीमध्ये मात्र हलका पाऊस येणारच आहे मात्र बावीस.
दिवाळीमध्ये.
हां, हलका पडणार आहे बावीस ते सत्तावीस अठ्ठावीस आपण सांगितलेले ना पंचवीस सव्वीस सत्तावीस.
हो, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस.
हो, तसं बावीसलाच थोडी सुरुवात होणार आहे पावसाला.
हां हां हां.
तर शेतकऱ्याला म्हणा पेरणी करायला काही हरकत नाही. आणि विशेष म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी कशामुळे करायची लवकर?
हां हां हां.
आज समजा हरभरा पेरलं, जर भविष्या भविष्यात दहा पंधरा दिवसात जर तर ती गोष्ट सांगितलं, दहा दिवसात पाऊस पडला आणि एखादं हरभरा मेलं तर परत आपण हरभरा पेरू शकतो, पुन्हा उगवते.
बरोबर. हो. बरोबर. हो हो.
आणि आता समजा आपण कोरडवाहू शेतकऱ्यांनी आता पेरणी नाही केली आणि थोडं थांबले तर मग धुऱ्याचा कडीकाठचा उगवत नाही.
बरोबर.
आणि एखादं नाही उगवलं तर डबल पेरणी शेतकरी कोरडवाहूची करू शकत नसतंय.
बरोबर आहे. नाही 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 बरोबर आहे.
म्हणून आता पेरायचं, पेरलेलं काही हरकत नाही.
हो, म्हणजे आजपासून पेरलं तर काही आता म्हणजे पेरायला काही घोर नाही आता.
हो,
हो.
फक्त दीपावलीमध्ये एक बावीसच्या नंतर एकदा थोडं वातावरण बदलणार आहे, ते पण पाऊस येणार आहे, तुरळक तुरळक सर्वदूर नसणार आहे, त्याच्यामुळं पेरणी करायला काही हरकत नाही.
आणि सर हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हो, नसता काय होतं, ओल उडून गेल्याच्या नंतर काय होतंय की मग उगत नसतंय.
आणि सर यापूर्वी आपल्या हां. हो हो हो. आणि सर तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की सोळा तारखेला एक चांगला पाऊस होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झाला होता सर.
हो, रिसोड तिकडं लोणार बुलढाणा खूप ठिकाणी झाला.
हो हो, खूप ठिकाणी झाला आणि चांगला सुद्धा पाऊस झाला.
इकडं संभाजीनगर, जालना, इकडं पुन्हा काल काल अहिल्यानगर तिकडला भागले झोडपीला.
हो. हो हो बरोबर आहे.
हो
आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना एक चांगली उग उघडीप मिळणार आणि शेतीचे कामे उरकून घ्या, म्हणजे सोयाबीन काढणी वगैरे करून घ्या.
हो, सगळ्याचं सोयाबीन सुखरूप निघेल म्हणलं होतं का नव्हतं?
हो हो हो, म्हटलं होतं सबनाची सुखरूप निघाली.
चवाळ्याची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त म्हणलं होतं सोळा सतराला थोडं चवाळे ठेवावं लागते म्हणलं होतं.
हो हो, सोळा सतराला बरोबर आहे. मात्र सर आता ढगाळ वातावरण आहे, म्हणजे कालपासून आपण बघत आहोत की ढगाळ वातावरण आहे बऱ्याच भागामध्ये आणि तुरळक भागात पाऊससुद्धा होत आहे.
हो,
तर सर आता एकोणीस तारखेपासून मग पुढे कोणकोणत्या भागातनी पाऊस राहणार त्याबद्दल जिल्हावाईज अंदाज द्या सर आता.
एकोणीस नाही, बा बावीस तारखेपासून.
बावीस तारखेपासून.
मग काय होईल, विदर्भातून नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी, लातूर, बीड, धाराशिव सर्वदूर नाही पडणार, फक्त पाऊस येणार आहे.
हो. हो, समजा भाग बदलत राहणार पण जोरदार स्वरूपाचा राहणार.
काय काय ठिकाणी पडेल, कुठं सोडून पण राहील.
हो का?
आता एवढा काही मोठा पाऊस पडत नसतो आता, फक्त ते चक्रीवादळ आलं तरच जरा जास्त राहील.
म्हणजे हो, एवढी काही भिंती नाही. हो, आता बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ दिसत आहे आणि अरबी समुद्रात सुद्धा एक चक्रीवादळ दिसत आहे सर.
हो, ते ते आलं तरच पाऊस येईल ना, तर मोठा नसता जास्त नाही येणार आता.
हो का? समजा त्याची अजून दिशा ठरायची आहे, म्हणजे कोणत्या भागात जाणार ते अजून सांगता येत नाही आपल्याला समजा.
हो,
हां हां. मग सर समजा दोन तीन दिवसांनी तुम्ही एकदम परफेक्ट सांगू शकता की पाऊस येणार की नाही.
आता सध्या या दोन तीन दिवसात आहे तुरळक तुरळक विखुरलेला स्वरूपाचा, सर्वदूर नाही.
हो का? आणि सर थंडीविषयी अंदाज द्या आता शेतकऱ्यांना, कारण की आता थंडीचे दिवस.
दोन नोव्हेंबरपासून थंडी येणार आहे ना चांगली.
दोन नोव्हेंबरपासून.
इकडं सुरुवात होईल कुठं नाग आपलं अमरावती, इकडं बुलढाण्याच्या घाटाच्या खाली, जळगाव जामोद, जळगाव.
हो हो हो
हां हो.
बरोबर आहे. आणि सर या चा एक या या दोन चार दिवसापूर्वी एका चॅनलच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की एकशे दहा वर्षापूर्वी जी थंडी पडली होती ती आता थंडी पडणार, तर तसं काही होणार का सर?
तसं काही एवढं मी बघितलं नाही, पण पाऊस काय जास्त झाला थंडी असते, पण तसं नसतं.
हो.
काय होतं आहे, थंडी जरी असली तर महिन्याला.